सोचो कि झीलों का शहर हो, लहरों पे अपना एक घर हो.
हे गाणं ऐकलं की नयनरम्य काश्मीर आठवते. जर आपण गुगलवर cityoflake शोधले तर उदयपूर दिसते. उदयपूर शहरामध्ये सात तलाव आहेत. मग ज्या शहरात एकवीस तळी असतील त्याला काय म्हणायचं? कळंबा, rankala, पद्माळा, टाकाळा ही नावे नव्या कोल्हापूरकरांनी ऐकली आहेत. पण तुम्हाला खाराळा, घोटाळा, भूताचे तळे, साहेबाचे तळे अशा नावांच्या तलावांची माहिती आहे का? kolhapur शहरातील तब्बल एकवीस तलाव कोणती, तलावांचे पुढे काय झाले, किंवा कदाचित तुम्ही एखाद्या मुजवलेल्या तळ्यावरच राहत नाही ना, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गौरवशाली कोल्हापूरचा भाग चार, आली लहर केला कहर, एकवीस तळी मुजवून वाढवले शहर.
kolhapur शहराला तळ्यांचे शहर म्हणतात. काही काही गोष्टी अशा फक्त लिहून ठेवलेल्या असतात आणि त्याचे कुठेही नंतर आपल्याला संदर्भ किंवा ठिकाणं सापडत नाहीत. पण kolhapur हे असं ठिकाण आहे की ज्याला असं म्हणत होते एकवीस, काही जण म्हणतात एकवीस आणि काही जण म्हणतात एक तेरा चौदा अशा तळ्याचं सदर. पण या प्रत्येक तळ्याची आज ही ओळख, म्हणजे तळं मुजवलं जरी असलं तरी त्या तळ्याची ओळख लागेल अशी परिस्थिती कोल्हापुरात आहे. किंबहुना त्या परिसराला म्हणजे त्या गाडल्या गेलेल्या तळ्याच्या नावानेच आजही ओळखलं जातं. कोल्हापूरची एक नैसर्गिक जर ठेवण जर आपण बघितली तर हे असं पंचगंगेच्या काठावरचं जरी आपण शहर म्हणत असू तसं या शहराची भौगोलिक रचना चढ उताराची आहे आणि त्यामुळं अनेक तळी, नैसर्गिक तळी निर्माण झालेली आहेत. अगदीच म्हण सांगायचं झालं, सुरुवातच आपण करायची झाली तर लक्ष्मीपुरी, म्हणजे मी मुद्दाम पहिल्यांदा हे का सांगतो तर कोल्हापूरची जडणघडण किंवा आर्थिक जडणघडण ज्या लक्ष्मीपुरीनं झाली ते तळ, तो लक्ष्मीपुरी परिसर म्हणजे खाराळे तळे नावाचा हा सारा परिसर होता आणि तो तो मुजवून त्या ठिकाणी लक्ष्मीपुरी वसली गेली. आत्ताचं अयोध्या टॉकीज जे आहे, प्रभात टॉकीज जे आहे, त्यानंतर वालावलकर, मुद्दा मी नाव घेते म्हणजे लोकांना ओळखावीत म्हणून, वालावलकरांचं दुकान जिथं आहे त्या सगळ्या परिसरात हे खाराळे तळ म्हणून प्रसिद्ध होतं. आणि ते मुजवून म्हणजे शहर विकासाचा जसं पुढं पुढं सुरू झालं योजना, त्या काळात ते मुजवलं गेलं. आणि याला जे पी नाईक म्हणून एक आपल्याला प्रशासन अधिकारी kolhapur नगरपालिकेला तत्कालीन जो मिळाला होता त्याचा या सगळ्या खूप मोठा असा वाटा आहे. आता मी खाराळा तळ्याचं सांगितलं, तसंच अगदी जर घेतलं तर खंबाळा, खंबाळा तळे, खंबाळा म्हणजे अगदी कपिल तीर्थ मार्केटच्या पुढं आता जिथं बाबूजमाल दर्गा आहे त्याच्या समोरचा परिसर आणि पुन्हा ओळखीचं ठिकाण म्हणजे या पिढीला की लक्ष्मी आणि सरस्वती जी टॉकीज आहे ती या खंबाळा तलाव मुजवून त्या ठिकाणी निर्माण झालेल्या मोकळ्या जागेवर ही या दोन टॉकीज आहेत. आणि आत्ताचं महापालिकेचं जे दुमजली पार्किंग आहे ते देखील या मूळ खंबाळा तलावाच्या ठिकाणीच आहे. आणि अशी वंदता त्या काळात होती अगदी की हे प-, पा-, तळं मुजवून या दोन टॉकीज उभा केलेल्या आहेत आणि त्या क-, वर्षाला इतक्या इतक्या इंच खचतात, अमुक तमुक अशा स्वरूपाच्या सगळ्या अफवा अर्थात ह्या सगळ्या पसरल्या होत्या. आणि लोक त्या काळात सरस्वती आणि लक्ष्मी टॉकीजला चित्रपट बघायला जायचं टाळत होते, अशी परिस्थिती आहे. आणखी एक आता सगळ्यांच्या, अं, परिचयाचा तलाव असा होता म्हणजे कपिल तीर्थ. तर कोल्हापूरचं ग्रामदैवत म्हणजे कपिलेश्वर. या कपिलेश्वराचं मंदिर कपिल तीर्थ मार्केटमध्ये आहे आणि, आ, ते जे ज्या ठिकाणी मार्केट वसलेलं आहे तिथं कपिल तीर्थ म्हणून एक तळं होतं, तर ज्याला आपण कपिल तीर्थ मंडई असं म्हणतो. kolhapur म्हणजे amababai असं एक अगदी घट्ट न-, नातं जुळलेलं आहे. पण अगदी क-, व-, मूळ असं आहे की कोल्हापूरचं ग्रामदैवत कपिलेश्वर हे आहे. कपिलेश्वराचं मंदिर आजही आहे आणि त्याच्या काठावर हे कपिल तीर्थ म्हणून तळं होतं आणि त्या तळ्याला खूप अशा काही धार्मिक त्याच्याशी, अ, हे जुळलं गेलं होतं. लोक तिथं, अ, कपिल तीर्थात स्नान करायला यायचे आणि त्याच्यापासून पापाची मुक्ती किंवा काय काय त्या, त्या काळातले जे समज होते ते लोक तिथं घ्यायचे. तर ते तळं मुजवण्यास पहिल्यांदा सुरुवात, पहिलं तळं जे मुजवलं ते कोल्हापुरातील कपिल तीर्थ तळं मुजवणं गेलं. तर त्या काळातल्या त्या परिस्थितीला तोंड देत इथल्या प्रशासनानं, कोल्हापूरच्या प्रशासनानं जे काही केलं ते अद्भुतच म्हणावे लागेल आणि चांगलंच म्हणावे लागेल. कारण सगळ्या कोल्हापूरकरांच्या धार्मिक श्रद्धा या कपिल तीर्थाशी जोडलेल्या होत्या आणि तेच तळं मुजवणार म्हटल्यानंतर साहजिकच म्हणजे त्याच्या मागे एक विचार असतो, तो एक वेगळा, यात काय कोण फारसा विचार करत नाही पण श्रद्धेचा भाग असतो. तर ते तळं मुजवायचा प्रयत्न झाला, त्यावेळी कोल्हापुरात त्याला खूप मोठा विरोध झाला आणि काही काळ तर अशी परिस्थिती झाली होती की ही योजना कदाचित रद्द होती की काय असं होतं. पण पुन्हा तिथं जे पी नाईक नावाचा तो जो प्रशासन अधिकारी, खूप चांगला प्रशासन अधिकारी, तोच, अ, उपयोगी आला आणि त्यांनी ते तळं मुजवलं. आज त्या तळ्याच्या ठिकाणी एक मोठी बा-, मार्केट आहे, कपिल तीर्थ मार्केट आहे. महापालिकेचं पहिलंच महापाल नगरपालिकेनं बांधलेलं तिथं व्यापारी संकुल आहे, टेनिसचं कोर्टही आहे आणि आता तिथं mahalaxmi अन्नछत्रही भरतं आणि कपिल तीर्थ मंडई तर कोल्हापूरच्या आर्थिक उलाढालीचं एक मोठं केंद्र आहे. आता आणखी एक पुढचा, अ, तळ्याचा जर आपण, अ, म्हणजे विचार केला की कोल्हापुरात कशी टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं तळी होती, त्यातलं कोटी तीर्थ एक तळं अजून बऱ्यापैकी नव्हे, जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के कोटी तीर्थ आजही अस्तित्वात आहे आणि त्या तळ्याच्या काठावर किंवा त्या तळ्याच्या पाण्याचा उपयोग करून घेऊन कोल्हापुरातली पहिली शाहू मिल, म्हणजे ज्या जिल्ह्यात किंवा आपल्या आसपासच्या जिल्ह्यात कापसाचं एक बोंड उगवत नाही अशा ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांनी एक शाहू मिल म्हणजे कापड बनवण्याची किंवा सूत निर्मितीची एक गिरण काढण्याचं ठरवलं त्या काळात, आता सव्वाशे वर्ष साधारण त्याला झालेली आहेत. तर त्या कोटीतीर्थाच्या तळ्याच्या पानावर ही शाहू मिलची सगळी उभारणी झाली. आणि kolhapur जवळजवळ त्या काळातलं म्हणजे गेल्या दशकातलं किंवा त्याच्या मागच्या दशकातलं एक खूप मोठा नोकरीचा आधार आणि जवळजवळ एक दोन ते अडीच हजार लोकांना कुटुंब या शाहू मिलवर जगली, वाढली, त्यानंतर स्वतःची प्रगती करून घेतली, असं ते कोटीतीर्थ. तर आत्ता आपण ज्या परिसरात इथं आता आपण हे शूट करतोय तर या परिसरात लक्षतीर्थ म्हणून त तळं होतं. आजही शंभर टक्के तळं आहे. एकमेव कोल्हापुरातलं असं तळं की जसं होतं तसं हे तळं या फुलेवाडी नजीकच्या लक्षतीर्थ वसाहतीत आहे. हा लक्षतीर्थ वसाहतीचा भाग मुद्दाम जोडून सांगतो की कोल्हापूरच्या संस्थांची दारुगोळ्याचा साठा तो सगळ्या या परिसरात ठेवला जात होता. का आता जरी इथं गरज दिसत असली तरी हा त्या काळचा एवढा मोठा लक्षतीर्थाचा माळ होता आणि तिथं सगळी ही स्फोटक स्फोटक अशा अर्थानं की दारुगोळा वगैरे आपल्या संस्थांचा इथं ठेवला जात होता. या लक्षतीर्थाला तोफेचा माळ असं त्याचं त्यामुळे एक नाव पडलेलं आहे. आणि तोफेचा माळ ठेवायचं कारण असं की इथलं सगळं आलबेल आहे हे कोल्हापूरकरांना किंवा ज्याला तो संदेश द्यायचा आहे त्यांना कळावा म्हणून रोज दुपारी बारा वाजता या लक्षतीर्थ तलावावरून एक तोफ उडवली जायची आणि ती तोफेचा आवाज तिथं पोहोचला की लोक समजायचे की सगळं काय आलबेल आहे. ते लक्षतीर्थ मात्र आजही तसंच आहे. आणि लक्षतीर्थमध्ये उगवणारी कमळं हे एक कमळाचा एक आहाराच्या दृष्टीनं किंवा काहीतरी उपयोग आहे, मला नेमकं माहीत नाही, पण ती कमळं अजूनही इथं उमलतात आणि त्याचा वापर आजही होतो. ठेका देऊन त्या लक्षतीर्थ तळ्यातली कमळं लोक नेतात असा त्याचा हे आहे. आणखी महत्त्वाचं हे म्हणजे पद्माळा तलाव आपला. हा पद्माळा तलाव म्हणजे आता जयप्रभा स्टुडिओ समोरचं जे हे आहे किंवा आता जिथं ज्या ठिकाणी क्रीडा संकुल कोल्हापूरचं उभं राहिलेलं आहे किंवा त्याही त्याच्या अगोदरची ओळख अशी की जी कैद्यांची शेती म्हणून असा त्याचा परिसर होता, तेही तळं असं मुजवण्यात आलं, पद्माळा तळं. आणि तिथं हे म्हणजे रहिवासी याच्यासाठी त्याचा वापर सुरू झाला. या पद्माळा तलावाच्यात म्हणजे तलावात पाणी आहे का तर शंभर टक्के आहे. तर या तलावाचं वैशिष्ट्य असं की या तळ्याच्या भोवतीचा जो गोल रस्ता होता ते कोल्हापूरचं रेसकोर्स मैदान होतं. आणि रेसकोर्स मैदान नुसतं मैदान असं नाही, तर कोल्हापूरचं जर आपण ते केरलीकडचा जर तो सगळा भाग बघितला तर तिथं घोड्याच्या पागा वगैरे अजून आहेत, घोड्यांना सराव करून द्यायचे सगळी तिथं साधनं आहेत आणि ती सगळी पद्माळ्यावर आणली जायची आणि तिथं त्या रेस लागायच्या. आणि विशेषतः राजाराम महाराजांच्या काळात, शाहू महाराजांच्या काळात थोडं कमी, पण राजाराम महाराजांच्या काळात हा ते रेसकोर्स मैदान खूप अगदी ताजंतवानं होतं आणि तिथं घोड्यांच्या शर्यती तिथं भरत होत्या अशी परिस्थिती आहे. आणखी एक तळं म्हणजे फिरंगाईचं तळं, त्याला प्रत्ययांगिरी तळं असंही म्हणतात. म्हणजे आता अगदी सोपं सांगायचं झालं तर जिथं न्यू हायस्कूल आहे, समलोहिया हायस्कूल आहे किंवा पद्माराजे हायस्कूल आहे, तो भाग सगळा हा फिरंगाईच्या तळ्याचा. या तळ्याचं वैशिष्ट्य असं होतं की बघणारा असा क्षणभर चकितच व्हायचं, हे काय चाललेलं आहे. तर या तळ्यात लहान मुलाला आणलं जायचं ज्याला त्वचा विकार झालेला आहे. पूर्वीच्या काळात स्वच्छ अस्वच्छता वगैरे या भागांना लोकांना ते खजूर वगैरे खरूज व्हायची. त्यावेळेचा जर भाग असं बघितलं की म्हणजे ज्याला काही फारसं माहीत नाही त्यातलं, तो अगदी आश्चर्यचकित होऊन जायचा. कारण या तळ्याच्या काठावर लहान मुलांना आणलं जायचं, विशेषतः ज्याला त्वचारोग झालेला आहे अशा लहान मुलांना, मोठ्या लोकांनी देखील तिथे येत होते, त्या तळ्याची पूजा करत होते. आणि लहान मुलाला चक्क त्याच्या ना नाकावर बोट ठेवून, म्हणजे आज नाकात पाणी जाऊ नये म्हणून त्याचे पालकच त्या तळ्यात एक दोनदा बुचकळून काढायचे आणि वर आणायचे. मोठी माणसं त्यात काठावर बसून आंघोळ करायची, पोहायची वगैरे भाग. तर त्याचं कारण असं, त्याचं वैज्ञानिक कारण असो की त्या फिरंगाई तळ्याच्या पाण्यात त्यात गंधकाचं प्रमाण खूप होतं त्या तळ्यात, आणि त्यामुळं गंधक हे असे जे त्वचा वगैरे रोग आहे त्याच्यावर खूप परिणामकारक ते उपाय करायचं. त्यासाठी त्या तलावात मुलांना बुचकळून काढायचं, बुडवायचं असं नाही म्हणजे बुचकळून काढायची ही कोल्हापुरातली एक पद्धत होती. आता खेळ म्हणण्यापेक्षा कोल्हापूरचा फुटबॉल जिथं बहरला आहे, म्हणजे एकेका सामन्याला बावीस बावीस हजारांची गर्दी खेचणारा हा हे फुटबॉलचं शाहू स्टेडियम म्हणून ओळखलं जातं, किंवा त्याची ओळखच अशी झाली की फुटबॉलचा सामना बघायचा झाला तर तो या शाहू स्टेडियमवरच, कारण तिथं वीस ते बावीस हजार लोकांची बसायची सोय आहे आणि तेवढे शौकीन कोल्हापुरात आहेत. पण जर पाठीमागं जाऊन आपण जर बघितलं तर हा या शाहू स्टेडियमच्या जागी काय होतं, तर या स्टे शाहू स्टेडियमच्या जागी रावणेश्वर म्हणून एक तलाव होता. हा तलाव म्हणजे जिथं आता स्टेडियम आहे ते सगळं पूर्ण तलावच होतं आणि त्याच्या मध्यभागी रावणेश्वराचं मंदिर होतं. रावणेश्वर म्हणजे महादेवाची एक पिंड आहे, त्याला ते रावणेश्वर असं म्हणजे कोल्हापूरच्या महात्म्य जे आहे करवीर महात्म्य त्याचा त्यात त्याचा उल्लेख आहे आणि तिथं ते तळ होतं. तर कोल्हापूरला एक चांगलं क्रीडांगण मिळावं या हेतूनं ते तळं मुजवण्यात आलं आणि ते त्यातलं ते जे मंदिर आहे रावणेश्वराचं ते काठाला आणून त्याची पुनर्उभारणी करण्यात आली. आजही आज तळं नाही रावणेश्वराचं, पण रावणेश्वराचं मंदिर आहे आणि या रावणेश्वर तलावाला शाहू स्टेडियम असं नाव आहे. अख्ख्या कोल्हापूरला हे शाहू स्टेडियम म्हणून आत्ताच्या पिढीला हे माहिती आहे, पण पुन्हा आपण जर मागं जाऊन बघितलं तर एक हे पाण्याचा स्रोत आहे. आता गंगावेश असं आपण ज्या परिसराला कोल्हापुरातली गंगावेश म्हणजे कोणाला माहीत नाही असं नाही आहे, अरुण फिरून गंगावेश म्हणून या गंगावेशबद्दलची एक काय म्हणतात त्याला हे वाक्य खूप वेळा वापरलं जाते, कारण काही ना काही कामानिमित्त कोल्हापूरकरांना गंगावेशात यायलाच लागायचं त्या काळात, असा तो परिसर सारा. तर या गंगावेश परिसराला लागून शाहू उद्यान म्हणून एक नगरपालिकेचं मैदान आहे. या शाहू मैदानाच्या ठिकाणी म्हणजे त्या शाहू उद्यानाच्या ठिकाणी कुंभार तळं म्हणून त्या काळात होतं, कारण त्या परिसरात सगळे कुंभार रहिवासी आहेत किंवा कुंभार गल्ली म्हणूनही त्या सगळ्या परिसराला ओळखलं जातं. तर कुंभार, माती आणि पाणी याचा सातत्याने त्यांचा वापर होतो, तर त्यांच्या सोयीसाठी ते तळं होतं. पण हळूहळू हळू ही मातीची भांडी, मातीच्या वस्तू वगैरे कमी होत गेल्या आणि त्या तळा ते तळे मुजवून त्या ठिकाणी शाहू उद्यान म्हणून हे मैदान उभं केलं. तर आताच्या जे रेल्वे स्टेशन आहे किंवा शाहूपुरीचा परिसर आहे, तर त्या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी घोटाळे तलाव म्हणून एक नैसर्गिक पाण्याचा साठा होता. ते तळं कुणी मुद्दाम बांधलं किंवा त्या पाण्याचा मोठा वापर होत होता वगैरे असा प्रकार नव्हता, नैसर्गिक पाण्याचा साठा होता. ते मुजवून मग तिथं रेल्वे स्टेशनची त्यासाठी उभारणी झाली. आणि एका त्या तळ्याच्या जागेचा एक अतिशय चांगला, म्हणजे जे रेल्वे स्टेशननं कोल्हापूरच्या आर्थिक उन्नतीत फार मोठा वाटा आहे त्याचा, किंवा साऱ्या जगाला कोल्हापूरशी जोडलं गेलं असं रेल्वे स्टेशन तिथं उभं राहिलं. त्या परिसराचं मूळ नाव हे घोटाळा तळेच असं होतं. आणखी एक गमतीशीर नावाचं तळं आजही आहे, फक्त नाव आहे आणि तळ्याचा अगदी काही भाग उरलेला आहे. म्हणजे आपण बावड्याला जातो किंवा आता डी एस पी ऑफिसला जाण्यापूर्वी आपल्याला एक झाडीचा भाग दिसतो, जिथं ते वॉटर पार्क म्हणून होतं. मग वॉटर पार्क ही ओळख अलीकडच्या कोल्हापूरकरांना चांगली आहे, कारण त्यांनी ते डोळ्यात एकच बघितलेलं आहे. तर तो वॉटर पार्कचा भाग आता आपण जरी म्हणत असलो, आत्ताची सगळी मंडळी म्हणत असली तरी पूर्वीचे सगळे लोक त्याला साहेबाचं तळं असं म्हणत होते. साहेबाचं तळं असं का, तर ही इथली त्याच्या आजूबाजूची जी काही याची ब्रिटिशकालीन जी घरं होती किंवा ब्रिटिशांचे जे अधिकारी कोल्हापुरात होते त्यांना सुट्टीच्या दिवशी नौकानयन करायसाठी त्या तळ्याचा उपयोग होता. काळं भोर पाणी, सभोवती झाडं आणि बरोबर त्याच्या अलीकडं पलीकडंच त्यांची सगळी निवासस्थानं, म्हणजे कलेक्टरांचं आता जिथं निवासस्थान होतं तिथला इथला ब्रिटिश मुख्याधिकारी तिथं राहत होता, एस पी साहेबांचं घर, ते सगळे ते जुन्या वास्तू आहेत बघा, तिथं हे सगळे ब्रिटिश अधिकारी राहत होते आणि तिथं ते नौकानयन करायला त्या तळ्यात जात होते, त्यामुळे त्याचं नाव नौकानयन असं पडलं. आणि सगळ्यात पुढं त्या तळ्याच्या बरोबर उलटी परिस्थिती त्या तळ्याच्या वाट्याला आली. ब्रिटिश गेले, तळं मोकळं झालं आणि ते कोल्हापुरातलं एक भूताचं तळं म्हणून त्याला मोठी प्रसिद्धी मिळाली. म्हणजे परिस्थिती अगदी अशी होती की शुगर मिलची जर समजा पाळी बारा साडेबारा वाजता रात्री सुटली तर त्या तळ्यातल्या भूताच्या भीतीनं, कथित भूताच्या भीतीनं एकटा कोण येत नव्हता सायकलवरनं, दुसरी त्यावेळीची वाहनही नव्हती फारशी कोणाकडं. तर शुगर मिलमधून बाहेर पडणारे सगळे कर्मचारी जे असतील ते दहा बारा दहा बारा जणांचा जत्था करून यायचे आणि तो तळ्याच्या काठानं पुढच्या मार्गावर जायचे, असं त्या तळ्याचं स्वरूप होतं. सगळे उतरलेले काय म्हणतात ते परडी उतरणे, ते लिंबू कापून टाकणे, जे काय असेल त्या म्हणजे त्या ज्या भातावर म्हणजे जो भात एरवी पांढरा भात आपल्याला खूप छान दिसतो, पण त्याच्यावर ज्यावेळा आपण ते काळा बुक्का आणि गुलाल मारतो त्यावेळा तोच भाताची मूद अशी थोडीशी अगदी डोळ्याला हे व्हायला लागते की काहीतरी भयानक आहे अशा पद्धती वाटते. असे सगळे उतारे आजही त्या ठिकाणी पडतात. आणि सांगायचं वैशिष्ट्य असं, आजही तिथल्या एका बंगल्याच्या कुंपणावर लिहिलेलं आहे की येथे कोणत्याही प्रकारचे हे भुताटकी वगैरे प्रकार नाही आणि इथं कुणीही असा नैवेद्य उतरून टाकू नये हुकमावरून, असं तिथे लिहिलेलं आहे. एवढं म्हणजे ते एक साहेबाच्या तळ्याच्या नंतर भूताच्या तळ्यात रूपांतर झालं, नंतर त्याचं वॉटर पार्कमध्ये रूपांतर झालं. त्याचबरोबरीनं ज्या तलावाचं नाव घेतल्याशिवाय आपण कोल्हापूरच्या या पाण्याचा सगळा जो इतिहास आहे तो पूर्ण करू शकत नाही, ते म्हणजे कळंब्याचं तळं. या कळंब्यानं अक्षरशः कोल्हापूरला एक शंभर दीडशे वर्ष जगवलं असं नाही, तर आजही ज्यावेळा पाणी टंचाई म्हणजे पंचगंगा नदीवरचा भोगावती नदीतून होणारा उपसा बंद पडतो, काही अडचण येते किंवा पाण्याची पातळी कमी होते, त्यावेळा आजही या कोल्हापूरला हा कळंबा तलाव पाण्याचा पुरवठा करतो आणि तो कोल्हापूरच्या प्रत्येकाच्या अंगात जे काही पाणी आहे ते कळंब्याचं पाणीच आहे अशी परिस्थिती आहे. पण या तलावाचं मूळ नाव कळंबा तलाव नाही, कात्यायनीचा तलाव किंवा बालिंग्याचा तलाव असंही त्याला म्हणतात. आता आपल्याला गगनबावडा रोडवर जाताना म्हणजे फुलेवाडी सोडल्यानंतर एक पहिलं गाव लागतं म्हणजे बालिंगा. खूप मोठ्या वर्दळीचं उलाढालीचं ते छोटंसं असं गाव आहे, पण हे तिथं बालिंगा गाव हे त्या तळ्याच्या ठिकाणी होतं आणि ते गाव जसंच्या तसं उठवून त्याची काय म्हणतात पुनर्वसन आत्ताच्या या रंकाळ्याच्या पुढं म्हणजे गगनबावडा रोडला करण्यात आलं आणि ते गाव तिथं वस वसलं आणि आता अगदी त्या गावाची प्रगती चांगली आहे. पण हे गाव त्यांच्या गावची जत्रा आपल्या गावात साजरी न करता आपलं जिथे मूळ जागा होतं कात्यायनीच्या देवळाखालच्या तळ्याच्या तिथं तिथं जाऊनच आपल्या गावची जत्रा या बालिंग्याचे लोक साजरी करतात आणि नवरात्रात वगैरे तिथं नऊ महि नऊ दिवस सलग उपवासाला बघतात. तर असं या कोल्हापूरच्या पाण्याचं धार्मिक, सांस्कृतिक, इथल्या सामाजिक जीवनाशी खूप मोठं नातं आहे. आणि या तळ्याने कोल्हापूरला कोल्हापूरच्या एक म्हणजे किती जुना काळ माहीत नाही, पण कोल्हापूरला निश्चित कोल्हापूरच्या जुन्या पिढ्यांना जगवलेलं आहे. याला वरुण तीर्थ तळं असं पण म्हणतो किंवा गांधी मैदान असं म्हणतो. ते वरुण तीर्थ म्हणजे तत्कालीन शहराच्या पाणी साठ्याची परिस्थिती हे पद्धत काय होती त्याचं हे उदाहरण आहे. या तळ्याचं नावच वरुण तीर्थ म्हणजे या तळ्यात पावसाचं पाणी साठणारच अशा पद्धतीनं त्याची रचना केलेली आहे किंवा अशा असं ठिकाण शोधण्यात आलं की तिथं ते तळं निर्माण व्हावं. तर या तळ्याच्या भोवतीचा सगळा परिसर असा उंचावर आहे आणि तळं खोलगट भागात आहे, त्यामुळं मोठा पाऊस झाला की ते पाणी तिथं येऊन साचायचं आणि त्याची जी क्षमता होती म्हणजे ती ती टी एम सी वगैरे अशा ह्याच्यात नाही, पण ते तळं कायम भरून राहिलेलं असायचं. पाण्याचा प्यायला उपयोग नक्की नाही, पण इतर कामासाठी या वरुणतीर्थ तळ्याचा उपयोग जरूर होत होता. आणि हे तळं मुजवून नंतर त्या ठिकाणी महात्मा गांधी गांधी मैदान वरुण तीर्थाच्या ठिकाणी करण्यात आलं. जे पी नायकांच्या काळात हा हे हे करण्यात आलं, पण त्यावेळी कोल्हापूरकरांनी खूप विरोध या वरुण तीर्थ मुजवू नये यासाठी केला होता. तर जे पी नायकांचं असं मत होतं की पाण्याचा प्रश्न नाही आहे, तर तिथं जे पाणी साचून राहतं त्याच्यामुळे डास किंवा जी दुर्गंधी सुटते किंवा त्याचा माणसांच्या आरोग्यावर परिणाम होतो, म्हणून हे तळं मुजवण्यात आलं. बलभीम बँक किंवा आत्ताची आपणा सहकारी बँक म्हणून आहे, त्याला लागून एक मोठा नाला जातो, तर तो नाला फोडून ते पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न झाला. त्याची तारीख, वार आणि मुहूर्तानं फोडण्यात आलं ते तळं असं होतं. आणि ते तळं फोडलं एका बाजूला, पण पाण्याचा लोट किती असेल याचा नेमका अंदाज नव्हता, त्यामुळे आसपासची घरं वाहून गेली होती अशी परिस्थिती आहे. कोल्हापुरात काय बघाल असं आपण आपणही पर येणाऱ्या पर्यटकांना किंवा आपल्या पाहुण्यांना सांगतो की amababai चं मंदिर, नवा राजवाडा, जुना राजवाडा आणि rankala हे देखील आपण नाव हमखास rankala घेतो आणि ते तसं पाहण्यासारखंच आहे. पण rankala तलावाची जी आता चौपाटी आहे, ज्या चौपाटीवरनं हजारो पर्यटक फिरतात, ती चौपाटी नसून तो त्या rankala तलावाचा बंधारा आहे. हे सगळ्या आठ दहा दगडाच्या खणी त्या एकत्रित झाल्या आणि त्याचं पाणी जे आहे ते एकत्रितरित्या ते दिसतंय. त्या तलावात rankala तलावाचा अंतरंग बघितलं तर दगडाच्या खणीचं ते सगळा तो भाग आहे, त्यामुळे त्याची किती खोली आहे हे कधी कळू शकत नाही. काठाकाठावरचा rankala आपण बघतो. आणि शाहू महाराज येण्यापूर्वी जी आपल्या संस्थानातील जे श्रेष्ठ ज्येष्ठ माणसं होती त्यांनी तो rankala बांधला आणि एक rankala तलावानं कोल्हापूरच्या एका मर्यादित क्षेत्राला पिण्याच्या पाण्याचा पुरवठाही त्या काळात केला आणि ते आता एक सौंदर्य स्थळ म्हणून कोल्हापूरचं परिचित आहे आणि rankala त्या ताकदीचा नक्कीच आहे.
हा इतिहास फक्त काय गमावले याबद्दल नाही, तर आपल्याला काय वाचवायचे आहे याबद्दल सुद्धा आहे. शहराच्या विकासाच्या नादात निसर्गाचा ऱ्हास केला की सध्याच्या तलावांची अवस्था पाहता जे झालं ते बरंच झालं. तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून कळवा. लवकरच भेटू भाग पाचमध्ये.